तर नमस्कार बालाजी सर. आज आपल्यासोबत बालाजी सर बोलतात आहेत Latur. तर त्यांनी पण आपला ग्रँड मास्टर केलेला आहे. तर बघूया आपण त्यांचे अनुभव काय आहेत त्यांच्या दृष्टीने. तर येस सर, ग्रँड मास्टर बद्दल काय बोलू शकता तुम्ही? रेकीचा हा प्रवास पूर्ण केला तुम्ही दोन अडीच तीन महिने जवळजवळ आपला, तर कसा वाटला आणि काय बदल वाटतो तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये?
नमस्कार सगळ्यांना, आपल्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा.
नमस्कार.
तर जे काही आपण गेले दोन अडीच तीन महिन्यापर्यंत रेकीचा हा जो क्लास केला, हे जे प्रशिक्षण घेतलं, तर यामध्ये मुळात मी रेकीकडे वळलोच का हा हे एक सांगतो थोडक्यात.
हो.
तर मला नेमकं reiki म्हणजे काय हे सुरुवातीला अगोदर काय माहिती नव्हतंच ऑलरेडी, कारण फक्त नंतर एक वेळेस मित्राकडनं ऐकलेलं की reiki असा असा प्रकार असतो, काहीतरी आजार वगैरे दुरुस्त केले जातात किंवा थोडंसं मानसिक जो काय ताणतणाव आहे त्यामध्ये आपल्याला नियंत्रण करता येतं यावरती, असं थोडक्यात ऐकलेलं होतं.
हो.
त्याच्यानंतर असंच सोशल मीडियावरती पाहता पाहता ते तुमचे ऍड दिसले, त्याच्यामध्ये कनेक्ट झालो. नंतर ज्यावेळेस मी पहिला तुमचा क्लास केला, वेबिनार केला, त्यानंतर वाटलं की पुढे करावं कंटिन्यू, काय आहे ते पाहावं. आणि त्यामध्ये जे काय तुम्ही दहा टक्के फर्स्ट डिग्री दहा टक्के समजेल, सेकंडला साठ टक्के समजेल आणि थर्डला शंभर टक्के समजेल. मग हे हे कसं समजत असेल हे थोडं जाणून घ्यावं म्हणलं, आता चालू करावं, पुढे कंटिन्यू करावं. हे असंच करत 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 मी थर्ड डिग्री केली आणि थर्ड डिग्री केल्याच्या नंतर तिथं मला थोडं जाणवलं काहीतरी माझ्यामध्ये बदल झालाय,
अच्छा.
चेंजेस झालाय. पण ते नेमकं काय झालं हे मला थोडंसं असं एक्सप्लेन करता येणार नाही, पण चेंज झालाय हे जाणवलं. मग नंतर तुम्ही म्हणले किंवा ग्रँड मास्टर करा. मग आता हे इथं असं झालंय तर ग्रँड मास्टर मध्ये काय असेल हे आणखी माझी थोडीशी क्युरियोसिटी थोडी निर्माण झाली, म्हणून मग मी ग्रँड मास्टरला पण पुढे कंटिन्यू केलं. आणि खरंच ग्रँड मास्टर केल्याच्या नंतर खूपच वेगळे चमत्कारी काही अनुभव पण माझ्यासोबत झाले. मध्येच काही मॅडमनी म्हणले होते की बाबा असं वाव असं काहीतरी मध्ये एकदा, तर तसं मला पण एकदा झालेलं किंवा खरंच खूप छान आहे की हे करायला काय हरकत आहे, हे आपण असं कंटिन्यू करत जाऊ. आणि खूपच एक आनंदाची भावना जी काही मनामध्ये निर्माण झाली त्या त्यावेळेस, एक म्हणजे एक दोन दिवस असं झालेलं मला की माझ्या मनामध्ये नव्हतं पण ते एकदम माझ्या मनासारखं झालं असं थोडं म्हणजे एक्सप्लेन करता येणार मला ते. अशा काही छोट्या छोट्या हा छोट्या छोट्या घटना घटना झालेल्या आहेत.
बरोबर, समजू शकते मी.
आणि तुम्ही जे म्हणलं होतं की बा आपलं life three sixty five degree change होईल, हे असे काय हा अशी काय
चेंज होऊन जातं आपलं आयुष्य. समज आपली ऍक्च्युली आपली प्रज्ञा जागृत होते. प्रज्ञा जागृत म्हणजे समज येते. हे काय अशी जादूटोणा नाहीये की असं काहीतरी मी सांगते आणि जादूटोणा करते.
हा हा
आपली समज डेव्हलप होते, प्रज्ञा जागृत होते, म्हणजे ट्रू नॉलेज आपल्याला मिळतं जीवनाविषयीचा, है ना?
हा मग मी मी सुरुवातीपासून हे दहा दहा टक्के, साठ टक्के, शंभर टक्के आणि थ्री सिक्स्टी फाईव्ह डिग्री.
<unintelligible>
आणखी मनामध्ये जे काय स्वतःला असं गुदगुल्या झाल्यासारखं होते, हे शब्द मी तुमच्या लक्षामध्ये ठेवले होते. आणि हे ह्या गोष्टी माझ्यासोबत घडतात का?
अच्छा. <laughs> <laughs> ॲक्चुअली हा सगळं काय आहे सर, म्हणजे कसं आहे, मी इकडून इकडे एक श- शिकवते, पण इकडे आपल्या मनामध्ये समज येते आणि ते शरीर आपल्या भावना व्यक्त करतो.
आता
तर हे शब्द आहेत आपले सगळे कशा कशा पद्धतीने, तर कोणाच्या डोळ्यात अश्रू येतात, कोणाला खूप भावना फिलिंग होतं, तर कोणाला म्हणजे ग्रॅटिट्यूड फील होऊन जातं, है ना. तर एक वेगवेगळ्या भावना प्रदर्शित करण्यासाठी आपले शरीर म्हणजे शरीर अ, माध्यम बनतं, असं आहे ते. येस.
आणि तुम्ही जे म्हणल्यात ना मॅडम, ते जे काय बऱ्याच प्रमाणामध्ये माझ्या विचारामध्ये पण खूप बदल झालेला आहे. मी स्वतःच्या विचारामध्ये कधी कधी शांत असतो.
हां.
ज्यावेळेस मी मी प्रवास करत असेल, एकदम जसं एक शांत पाणी जसं असतं एकदम रिलॅक्स असं, अगदी त्या पद्धतीने मला वाटतंय असं.
हो. हं. क्या बात!
असे बरेच छोटे छोटे चेंजेस आहेत जे की मला एकदम असं आल्हाददायक वाटतात, मनाला एकदम प्रसन्न वाटतं आणि माइंड पण काम.
ॲक्चुअली आपलं चिंतन मनन वाढलं ना, चिंतन मननकडे गेलो ना.
हा
आता आपण अंधविश्वास म्हणून नाही ठेवायचंय फक्त किंवा कोणी काहीतरी म्हटलं आणि लगेच तुम्ही रिएक्ट केलं असं नाही होत. आता चिंतन मनन प्रत्येक क्षणा-क्षणाला आपण जागृत आहोत. त्यामुळे आपल्याला ते म्हणजे शांत किंवा थांबून थोडंसं बघणं, हे काय आहे नेमकं, विचार करणं, है ना?
हा.
ह्या सगळ्या गोष्टी आपोआपच वाढायला लागतात. हे खरंच खूप सुंदर.
आणि जरी माझ्या मनामध्ये काही निगेटिव्ह विचार आला तर तुम्ही एक माग विचार नियम एक ते कोर्स काय तर टाकलेला होता, मी त्यामधले वाचलेलं होतं. तर समजा चुकीचा विचार आला तर त्या ठिकाणी कॅन्सल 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 तीन वेळेस, हे पण माइंडमध्ये आपोआप येते ते असं, म्हणजे असं एक सवय लागल्यासारखं झालेलं आहे मला दोन अडीच महिन्यामध्ये.
हो. हां. <chuckles> एकदम बरोबर. हां, हां.
असे बरेच छोटे मोठे असे चेंजेस आहेत. तर खूप छान आहे मॅडम, तुम्ही जे काय दिला हे ते खूप खूप म्हणजे अवर्णनीय आहे. जेवढं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही जे म्हणताय की ग्रँड मास्टर करा, ग्रँड मास्टर करा, ते त्याचं राज मला आज कळाले. म्हणजे आहे असं शेवटच्या टप्प्यामध्ये शंभर टक्के एकशे एक टक्के गॅरंटी समजलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी मला एक सांगावं वाटतं की जे काही गुरु गुरु जे असते, गुरु आता मी काय अध्यात्म ह्या ईश्वर ह्या गोष्टीकडे नव्हतोच.
क्या बात!
जसं मी यामध्ये आलो तसे जे छोटे छोटे जे इतर माझे मित्र आहेत, सहकारी आहेत, काही चर्चा करतात की ईश्वर असेल किंवा अध्यात्म असेल, त्याविषयी आता ऐकायला सुरुवात केली आहे, त्यांचं म्हणणं काय आहे ते अशा पद्धतीने झालेलं. आणि यामध्ये गुरु जे म्हणतो आपण, गुरु म्हणजे कुणाला म्हणावं हा प्रश्न अगोदर होता माझ्या मनामध्ये. तर जे काय गुरुची जी कन्सेप्ट आहे, पावित्र्यता, शुद्धता, क्लिअ म्हणजे स्पष्टता, ह्या जे काय जे काय शब्द आहेत हे शब्द तुमच्यासाठी अपुरे आहेत. असं एकदम एकदम छान सुंदर असे गुरु मला भेटले, त्यामुळे धन्यवाद मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद.
अरे, हे खूप मोठं तुम्ही बोलले सर. आपण एक मेडिटेशन पण याच्यात घेतलेलं आहे, की गुरु म्हणजे फक्त मी किंवा कोणी असं नाहीये. तर आपण सर्वच जण गुरु आहोत. कोणी ना कोणी, कोणा ना कोणाकडून काही ना काहीतरी शिकत असतो.
इव्हन म्हणजे छोट्याशा बालकाकडनं सुद्धा आपण तो निरागसता शिकतो. एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून खूप काहीतरी दान करण्यासाठी शिकतो. तो कोणाचं रागवणे असेल तरी आपल्याला वाचवण्यासाठी तो रागवतोय ते शिकतो. म्हणजे प्रत्येक क्षणा क्षणामध्ये कोणी ना कोणीतरी आपला गुरु बनतो. आणि कधी-कधी आपणही कधी-कधी काय म्हणजेच आपणही कोणाचे तरी गुरु बनतो. तुमच्याकडनं आता इतरांनी काहीतरी शेअर करणं शिकलं असेल किंवा तुमचं जे अ, एक मनातून निघालेली इमानदारी ती सुद्धा माझ्यासाठी तुम्ही गुरु आहात. तर इथे गुरु म्हणजे असं काही कोणी खूप असं गळ्यात माळा घातलेली आहे, ड्रेस अप केलेला असं नाही.
हं.
व्यवहारिक जीवनामध्ये आपण सर्वच एकमेकांचे गुरु आहोत. आपण सर्वच जण एकमेकांकडनं शिकतच असतो क्षणाक्षणाला. तर ही आपल्याला कल्पना डोक्यात ठेवायची आहे.
आणि अ, म्हणजे कसं गुरु कोणाला म्हणावं तर अ, ज्यावेळेस अ, तुमच्या समोर येईल त्यावेळेस गुरु म्हणजे असं.
<laughs>
<chuckles>
एकदम. खूप-खूप धन्यवाद सर.
हं.
आणि असेच चांगले-चांगले गुरु तुमच्यासोबत यावं आणि तुम्ही पण एक प्रॉपर गुरु बनावं.
<unintelligible>
म्हणजे तुमच्याकडून कोणी शिकायला घेतलं तर ती एनर्जी खरंच हाय एनर्जी फ्रिक्वेन्सी जी मला नेहमी कांचन म्हणते, की तुम्ही ट्रिगर बनवून टाकलं मला मला की हाय एनर्जी फ्रिक्वेन्सी. तर खरंच तुम्हाला जे कोणी बघितलं त्यांच्या मन मनात, त्यांच्या नजरेत, त्यांच्या आयुष्यामध्ये तुमची ही हाय एनर्जी फ्रिक्वेन्सीच एंटर करावी. हाच माझा शुभाशीर्वाद सर्वांना आणि शुभकामना माझ्याकडनं. तर यशस्वी व्हा आणि अगदी पुढे चला. खूप खूप धन्यवाद sir.
Thank you, thank you.
Thank you, thank you very much. Thank you.